नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृह या ठिकाणी आहोत. काही महिन्यापूर्वी तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत फॅशन डिझायनिंगचा एक महिलांसाठी मोफत असा कोर्स आयोजन केलेला होता. त्याचा आज तळेगाव दाभाडे येथील नगर परिषद सभागृहामध्ये सर्टिफिकेट वाटप झालेलं आहे. त्याच्याबाबतची अधिक माहिती आपण लवकरच घेऊयात.
फॅशन डिझायनिंगच्या महिलांकरता विविध योजना राबवण्यासाठी महिला व बालकल्याण विभाग अंतर्गत महिलांना सर्वच क्षेत्रात सक्षम करण्यासाठी नगर परिषदेमार्फत वेगवेगळे उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतात. त्याप्रमाणे याही वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता आपण फॅशन डिझायनिंग आणि टू व्हीलर प्रशिक्षण हे दोन प्रशिक्षण घेतले होते. आणि प्रशिक्षण वितरणासाठी आज प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्याचं सर्टिफिकेट वितरणासाठी आपण इथे जमा झालो. आज सकाळीच आमचा टू व्हीलर प्रशिक्षणाचा पण समारोप झाला, सांगता झाली त्या कार्यक्रमात. आणि आता विशेष सांगावं वाटतं की ओम ग्रामण्य संस्था आणि घोसगे मॅडम यांच्याकडनं आम्हाला पहिल्यांदाच आम्ही असं दीर्घ कालावधीचं प्रशिक्षण योजलं होतं फॅशन डिझायनिंगचं, कारण तीन महिन्याचा कोर्स हा पहिल्यांदाच योजला होता आणि तो चांगल्या पद्धतीने सुरू झाला आहे. म्हणून संस्थेचं आणि घोसगे मॅडमचं खूप खूप आभार. त्यांचा सपोर्ट खूप चांगला लाभला आम्हाला. आणि तुमच्यातली प्रगती पण आम्ही वारंवार येऊन पाहिली होती आणि आज पण तुमच्या चेहऱ्यावरूनच कळतं की म्हणजे त्याची पावती आम्हाला मिळते की आमचे आमचे जे उपक्रम आहेत ते सफल झाले. आता तुम्ही पण तुमच्याकडनं काही आम्हाला प्रतिक्रिया सांगा, तुमचं काम वर्क केलेलं दाखवा आणि त्याच्यावर अजून प्रगती.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आता ज्या मुलींना सर्टिफिकेट मिळाले आणि त्यांनी काही ना काहीतरी कामं करतायत, तर अशा एक दोन मुली प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. तर त्याच्यासाठी मी अर्चना बारंगुळे.
आणि नगरपालिकेने हा उपक्रम केलाय आणि नगरपालिकेची मी एक भाग आहे, त्यामुळं मला ते जास्त आनंद वाटतोय की आमच्यातर्फे महिला अजून स्वावलंबी होत आहेत, काहीतरी त्यांचं स्थान निर्माण करतायत, स्वतःहून येऊन पुढाकार घेतायत. म्हणजे आता तुम्ही शिकतायत, तुम्ही तुमच्या पायावर उभा राहणार आहे, तुम्ही काहीतरी जे मी आता मॅडमचा कॉन्फिडन्स बघितला की आपण जेव्हा स्वावलंबी होतो ना तेव्हा एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. आणि स्वावलंबी होणं हे फक्त आर्थिक स्वावलंबन नसतं, विचारांमध्ये स्वावलंबन असतं, आत्मविश्वास असतो, आत्म काय म्हणतात एक स्थान आपण निर्माण करतो ह्या समाजात आणि समाजाच्या प्रगतीसाठी खरंच हे खूप महत्त्वाचं आहे. याचा नगरपालिका एक खूप मोठा भाग आहे, त्याचं मला म्हणजे पर्सनली खूप अभिमान वाटतो.
बसा, बाकीच्या हा,
ओके ओके.
गेली तीन महिने आपण अ, ओम ग्रामणी इन्स्टिट्यूट आणि घोसगे मॅडम ॲज अ प्र प्रोफेसर म्हणून तळेगाव दाभाडे नगरपालिका हद्दीतील महिलांसाठी फॅशन डिझायनिंगचा कोर्स आज यशस्वीरित्या इथे पूर्ण केलेला आहे. जवळपास सत्तर प्रशिक्षणार्थींनी अ, यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून आज त्यांचे प्रमाणपत्र वितरणाचा सोहळा आपण अ, इथे पार पाडला आहे. तर सर्व महिलांनी अ, संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अ, नगरपालिकेवरती विश्वास दाखवून हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. त्याकरिता सर्व महिलांचे खूप खूप धन्यवाद. अ, आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका ज्या अ, कोणतेही जे कोणतेही प्रशिक्षण आपल्यासाठी अ, आणणार आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही अ, ह्याच पद्धतीने तुमचा रिस्पॉन्स, प्रतिसाद दाखवला तर अ, खरंच आनंद होईल आणि तुम्हाला तुमच्या अ, म्हणजे वैयक्तिक जीवनात किंवा व्यावसायिक आयुष्यात तुम्हाला त्याचा खूप खूप फायदा होईल अ, अशी अपेक्षा करते.
ते कारण ते नाहीत आता इथं उपस्थितीत, बाहेर गेले. मी त्यांच्या कॉलनीतच राहिलाय, पण त्यांना माहित नव्हतं की कला आहेत माझ्यात. त्यांच्या मिसेसनी सांगितलं की असं असं आहे आपल्या कॉलनीत घोसगे मॅडम म्हणून. जेव्हा त्यांची माझी मिटिंग झाली तर ते मला म्हटले की अरे तुम्ही तर आपल्या कॉलनीतच राहता, मला तर माहितीच नाही, मी तर इकडे तिकडे शोधतोय ट्रेनर वगैरे. तर त्यांना पण वाटलं नव्हतं की लगेच एवढा आपल्याला प्रतिसाद मिळेल, पण मला कमी दिवसात प्रतिसाद मिळाला. माझी ओळखही वाढली, म्हणजे एक बेनिफिट मिळाला मला की माझी ओळख वाढली. आणि प्रत्येक लेडीजला महिन्यातून दोन तीन वेळेस जाऊन पर्सनली मी स्वतः बघितलं काय करताय काय नाही, त्यांना स्वतः समजून सांगितलं. ह्यांना ट्रेनरला पण सांगायचं की चिडचिड करू नका, महिला कामं करून तिथं क्लासमध्ये येणार, थोडंफार होणारच, डबल डबल विचारलं जाणार, तर चिडचिड करू नका वगैरे असं सांगण्यात आलं. आणि त्यांनी पण खूप छान साथ दिला आणि लेडीजनी पण मला खूप मस्त साथ दिली की त्यांनी पण करून दाखवलं की तीन महिन्यात तुम्ही पूर्ण ट्रेन झालात. आणि बऱ्याच लेडीज अशा आहेत की त्यांच्याकडे मशीन नाहीये घरी, पण तिथं क्लासमध्ये साडे दहा वाजता दहा वाजताच यायच्या. मग पद्मा राहायला उशात येते, पण ती तिकडून बसनी लवकर येणार, हॉलची चावी घेणार, क्लासमध्ये त्या महिलांना शिकवणार. एक तास अगोदरच यायच्या, जास्तीचं शिकायच्या. मग ज्यांच्याकडे मशीन नाही त्यांनी पण तिथे येऊन ब्लाऊज वगैरे शिवले. बऱ्याच महिला अशा होत्या की त्यांना सुई कशी मशीनमध्ये टाकायची, बॉबिन कसं म्हणजे करायचं, रीळ कुठं लावायचं, हे काहीच नॉलेज नव्हतं. शून्यापासून त्यांना नॉलेज दिलं आणि मिळालं त्यांना नॉलेज. अशा बऱ्याच महिला होत्या. म्हणजे हे बघून मला तर खूपच आनंद झाला आणि प्रत्येक वेळेस मॅडमनी कौतुकास्पद मला थाप दिली. मी त्यांचं मनापासून आभार करते.